झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे. दिनांक 28 ऑगस्ट 2025च्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. भर पावसात आपल्या मागण्यासाठी आरोग्य कर्मचारी यांनी बेमुदत संप करीत काल्ला वैद्यकीय महाविद्यालय येथून वाजत गाजत शासनाला आपल्या विविध मागण्यासंदर्भात जागे करण्यासाठी मोर्चा. वाहतूक शाखेने 350 वाहन चालकाकडून नियमाचे उल्लंघन केल्यामुळे 3 लाख रुपये केला दंड वसूल. मुरुम येथे हॉटेलमध्ये जुन्या वादातून केली तलवार व पट्ट्याने मारहाण. संकेत स्वामीच्या फिर्यादीवरून दोघांवर मुरुम पोलीस ठाणे येथे केला गुन्हा दाखल. लोहारा जेवळी रस्त्यावर अवैध वाहतूक व दारू वाहतुकीवर केली कारवाई. 4,72,000 रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. जळकोट नळदुर्ग मंडळातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्याच्या सूचना तहसीलदार यांना तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिल्या व शेतकरी यांनीही लक्ष देण्याचे केले आवाहन. तर भर पावसात चिखल तुडवत शेतकऱ्यांच्या बांधावर पोचले आमदार कैलास पाटील यांनीही केली पाहणी बांधाची. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी नानासाहेब कुराडेचा धाराशिव उस्मानाबाद जिल्हा सत्र न्यायालयाने केला अखेर जामीन मंजूर. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात चोराचा मोठा सुळसुळाट. उमरगा ते येरमाळा कळंब येथे घरफोड्या व वाहन चोरीचे विविध ठिकाणी झाले गुन्हे दाखल. मोहा तालुका कळंब येथे झालेल्या पारधी समाजाच्या लोकांवर झालेल्या स्मशानभूमीच्या वादातून इतर समाजाच्या लोकांवर 120 लोकांवर अट्रॉसिटीनुसार गुन्हा केला नोंद. कळंब पोलीस करीत आहेत तपास. उस्मानाबाद धाराशिव जिल्हा व परिसरात पावसाचा जोर वाढला. शेतकरी यांनी व नदीकाठच्या गावकरी यांनी सावध राहण्याचे केले आवाहन. तुळजापूर तालुक्यातील ग्रामपंचायत ठरावावर सही न करण्याच्या कारणावरून चिवरी येथे केला दोघावर भावावर हल्ला. 7 आरोपी विरोधात नळदुर्ग पोलिसात गुन्हा झाला दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.